अरे अण्णा, काय करायला झेंडू यार?
काय सरपंच, कुणीकडे काय आमच्या रानात कसं काय पाऊल तुमची?
काय चालू होतं गावाकडे, जरा वाटणं झेंडू दिसला, बघावं म्हणलं कसा आहे तुझा झेंडू.
हा झेंडू बघितला कसा आपला?
झेंडू एकच नंबर आलाय.
मग
कुठलं व्हरायटी लावली म्हणायचं?
अरे ही Ardour Seeds क्रांती व्हरायटी आहे.
क्रांती होय. अरे माझा झेंडू बघितला काय?
हा
पाऊस पडला, गुडघाभर पाणी साठलं, जायला प्लॉटच्या प्लॉट सगळा गेला बघ.
मग पाऊस आमच्याकडे काय आहे? मग आम्ही काय अमेरिकेत राहतो का? सोबतच पाऊस पडला की आपल्या दोन्ही तिथं.
तेच मला कळण झाले, माझा प्लॉट पावसात गेला पण तुझा हाय असा आहे काय?
अरे पावसाला किती पाऊस पडू दे, व्हरायटी अजिबात झुकत नाही, वाकत नाही, काय नाही.
हा
आणि तू बघ की ह्याचं खाली फुटवा बिटवा कसला आहे बघ खाली.
बर,
ही याचं फुटवा जर बघितलं, अरे नादच करा नाही फुटव्याचा.
अरे तेच की.
आणि कळ्या बघितल्या मा पाठीमा कळ्या किती त्या.
बर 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 बर.
अरे पैसाच पैसा आता ह्या व्हरायटीमध्ये.
आयला चूक झाली बघ मोठी.
अरे सरपंच, तुम्हाला मी सांगत होतो, तुम्ही त्या हनम्याच काहीतरी येड्याचं ऐकून बसलाय.
होय.
किती वेळा वरून सांगितलं क्रांती यलो. अहो मी त्यांच्या R&D प्लॉटमध्ये गेलो, सांगली त्यांचं प्लॉट आहे तसलं बघायला त्यांनी दाखवलं होतं.
हम्म
त्या प्लॉटमध्ये जाऊन व्हरायटी बघून आलो, मग पसंती केली. मी तर काय येडा होती व्हरायटी लावायला. अरे व्हरायटी एवढी टिकणे आहे. तुला सांगू का, परवा दिवशी तोडा केलाय, व्यापारी तुटून पडलं व्हरायटीवरती.
हम्म. हा हा. बर
अरे काय होतं, हे फुल चांगलं आहे, जास्त कितीच तुरगा फुल, आणि त्यामुळे काय होतं फुलाला, फुल चकाकी त्याचं चांगलीच ते, आणि लांबच्या मार्केट जाते सगळ्यात महत्वाचं म्हणजे. त्यामुळे व्यापारी देखील लय पसंती ह्याला.
बर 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 बर.
रोगाला म्हणशील लय दणकट रोगाला, एक दोन फवारणी केला ही व्हरायटी दणकेबाज आहे.
हा. अरे वा, हे बघा अण्णा, इथनं पुढं आता कानाला खडा.
हा
इथनं पुढे झेंडू लावायचा म्हणला की Ardour Seedsचा क्रांती यलो लावणार बघ.
कुठला
Ardour Seedsचा क्रांती यलो, Ardour Seedsचा क्रांती यलो.
कुठला? शेतकरी मित्रांनो, आपल्याला देखील आता शेतकरी, माझ्या शेजार शेतकरी आहे, सोबत पाऊस पडलाय, व्हरायटी यांची कुठलीही माहित नाही, पण पाक झोपून व्हरायटी गेली.
होय.
पण बघितले Ardour Seedsची क्रांती व्हरायटी कशी आहे? अरे उंची वाढ फुटवा बघितलं तर नादच करायला नाही. फुलं बघितले पाठीमागा कळ्या, पुढं तोडलं की पाठीमागा कळ्या, पुढं तोडलं की पाठीमागा कळ्या.
हा हा हा. एक नंबर.
मार्केटमध्ये गेलं तर तुटून पडते व्यापारी ह्याच्यावरती, कारण लांबच्या मार्केट चालते, त्यांनाही परवडते. पावसाळ्यात झेंडू लावायचा म्हणला तर क्रांती येलोच.
तर पावसाळ्यात झेंडू लावायचा म्हणला तर क्रांती येलोच.